Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
नवीन वाळू धोरण आणलंय, याबाबत तुम्ही वारंवार पाठपुरावा करत होता, याचं तुम्ही स्वागत करणार आहेत का?
5 वर्ष मी वाळूच्या धोरणावर प्रत्येक अधिवेशनामध्ये नागपूर असो, मुंबई असो, या ठिकाणी मी भूमिका मांडलेली आहे. सरकारनं जे काही घरकुलासाठी मोफत वाळू हे धोरण आणलेलं होतं, या धोरणाप्रमाणे गरिबांना मोफत वाळू मिळत नव्हती. मोठ्या प्रमाणावर पंतप्रधान आवास योजनेची घरं, माता रमाई योजनेची घरं, शबरी योजनेची घरं, राज्य सरकारच्या मोदी आवास योजनेची घरं, अहिल्याबाई होळकर योजनेची घरं आणि यशवंतराव चव्हाण योजनेची घरं, याला मोफत वाळूचं धोरण होतं, मात्र मोफत वाळू मिळत नव्हती. जिल्ह्यामध्ये फक्त एक पॉईंटवरून वाळू द्यायची तर 300 किलोमीटर वाळू न्यायची ही लाभार्थ्यांना परवडत नव्हती आणि वाळू घरकुलाला मिळत नव्हती, शासकीय कामाला वाळू मिळत नव्हती. त्यामुळं सगळा विकास ठप्प झाला होता. मी अधिवेशनात आवाज उठवला, भूमिका मांडली. तेलंगणामध्ये मोठ्या प्रमाणावर ग्रेनाईटच्या खदानी आहेत आणि हे ग्रेनाईट देशभरातल्या विमानतळासाठी जातं. मात्र 1 लाख ब्रास ग्रेनाईट जरी काढलं तर त्याच्यात एक ब्राससुद्धा चोरी करता येत नाही. 100% महसूल मिळत होता. ऑनलाईन पद्धतीनं ग्रेनाईट काढलं जात होतं आणि जे काढलेलं ग्रेनाईट आहे तर ती हायवा मोजली जात होती आणि हे सगळं ऑनलाईन सिस्टम कलेक्टरच्या कार्यालयात दिसत होतं. हे ऑनलाईन तेलंगणामध्ये महसूल मंत्र्यांच्या कार्यालयात दिसत होतं. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये धोरण बदललं पाहिजे वाळूचं आणि मोफत वाळू प्रत्येक तालुक्यात जिथं जिथं लिलाव झाला किंवा जिथं जिथं पॉईंट काढले तिथं मोफत वाळू दिली पाहिजे. हे धोरण सरकारनं बदललेलं आहे. 100% सगळ्या घरकुलाला वाळू देण्याचं सरकारनं मान्य केलं आहे आणि ती मोफत वाळू मिळेल अशी अपेक्षा आहे. मी शासकीय कामाचंही बोललो, याला वाळू नसेल तर विकास होणार नाही. त्याच्यामुळं बिल्डिंग आहेत, रस्ते आहेत, सर्व विकासाच्या कामाला वाळू मिळेल. 650 रुपये ब्रासप्रमाणे वाळू मिळेल. राज्याच्या मुख्यमंत्र्यांची मी भेट घेतली, देवेंद्रजीची, त्यांना निवेदन दिले आणि ही सगळी माहिती दिली होती. माननीय बावनकुळे साहेबांची भेट घेतली, त्यांना ही सगळी माहिती दिली आणि वाळूच्या संदर्भात जो महाराष्ट्रामध्ये वाळू माफियांचा धुडगूस चालू आहे, हैदोस चालू आहे, अधिकाऱ्यांना मारहाण करतात आणि हे सगळं थांबवायचं असेल तर धोरण बदला. सरकारनं हे धोरण बदललं. मुख्यमंत्री महोदयांचे, महसूल मंत्री महोदयांचे मी आभार मानतो.